पुलावरून तरुणाची उडी. मालेगाव नवीन बस स्टँड समोरील उड्डाण पुलावरील उडी. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास मालेगाव नवीन बस स्टँड समोरील नवीन झालेल्या उड्डाण पुलावरून एका माथेफिरूने थोडा वेळ फिरत तो थोडा आक्रोश करत होता. लोकांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र सदर तरुण हा काहीतरी स्टंट करत असल्याचे समजते. नंतर थोड्या वेळाने त्याने सरळ त्या उड्डाण पुलावरून उडी मारली आणि एका ॲपे रिक्षाच्या कोपऱ्यावरून जाऊन तो तरुण थेट रस्त्यावर कोसळला. सदर तरुणाने पंचवीस ते तीस फुटांवरून उडी मारली. आता तो तरुण अत्यवस्थ असून त्याच्या खिशात काहीतरी नशा करणारी पुडी सापडल्याचे समजते. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.